या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्याव्यात.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, मेरी है आरज़ू. Happy birthday to you, oh happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, oh happy birthday to you, happy birthday, happy birthday.
तुमच्याही टाळ्या येऊ देत जरा. पुनश्च एकदा जोरदार आणि खडखडीत टाळ्या, कारण तुमचं हे प्रेम हे टाळ्यांच्या स्वरूपाच्या माध्यमातून दोन्ही कलावंतांच्या पाठीशी सातत्याने राहणार आहे आणि पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि सोबतच कलेश्वर भक्त मंडळाच्या वतीनं, संपूर्ण नेरूळ गावाच्या वतीनं दोन्ही आपल्या लाडक्या कलाकारांचा आपण सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम प्रकाश करलकर यांना विनंती करतो की आपण दशावतारी कलाक्षेत्रातील भीष्माचार्य गुरुवर्य यशवंत काका तेंडुलकर यांचा जाहीर सन्मान करावा, शाल आणि श्रीफळ त्यासोबतच पुष्पगुच्छ देऊन. दशावतारी कलाकार आपले यशवंत काका आणि हे नेरूळचं नातं आपण सगळ्यांना ज्ञात आहे, कारण कलिंगण कुटुंबियावर त्यांचं अतोनात प्रेम आहे आणि आपला लोकराजा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली घडला त्याचे गुरुवर्य म्हणजे यशवंत काका तेंडुलकर. आणि गेली पन्नास वर्ष सातत्यानं दशावतारी कलाक्षेत्रामध्ये आपली अविरत सेवा देत आहेत आणि आपल्या शुभेच्छाने टाळ्याने ही सेवा सातत्याने पुढे अशीच बहरत राहणार आहे, कारण कलेश्वराचे गणपती बाप्पाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आणि आपल्या सर्वांचंच प्रेम त्यांच्या पाठीशी सातत्याने आहे. त्याचप्रमाणे तेंडुलकर गुरुजींना विनंती करतो की आपण सन्माननीय संजय वालावलकर यांचा जाहीर सन्मान करावा, शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन. संजय वालावलकर यांच्यासाठी देखील एकदा जोरदार आपण टाळ्या देऊया. प्रतिकृष्ण या नाटकाच्या माध्यमातून याच रंगमंचावर त्यांना काही वर्षापूर्वी आपण बघितलेलं आणि त्यांची त्यांचा अभिनय, त्यांची भाषाशैली ही सगळ्यांनाच ज्ञात आहे. आणि गुरुवारी यशवंत काका तेंडुलकर यांचेही ते शिष्य आहेत. त्यांनाही वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा.
दशावतारचं आराध्य दैवत गणपती गजानन आणि माझ्या कर्मभूमीचं दैवत कलेश्वर आणि तुम्हा सर्वांना वंदन करून, तसेच माझे शिष्योत्तम शिष्याप्रमाणे असणारे माझे व्यावसायिक बंधू यांना वंदन करून मी माझं मनोगत व्यक्त करतोय. पण आता सरांनी सांगितल्याप्रमाणे शिष्य परंपरा काय आहे हे दाखवण्यासाठी दशावतारात शिष्य परंपरेचा पाया इतर कलाकार, देसाई वर्ग यांच्या यानं सुधीर कलिंगणाच्या कल्पनेतून तो गुरु शिष्याची परंपरा मी स्थापन केली आहे आणि ती चालू आहे. पण मला वाईट वाटतं, करोनाच्या काळात मी मुंबईला असताना सुद्धा त्याचा मला फोन होता, काका तुला तुम्हाला मी गावी आणून गुरु शिष्य परंपरा चालू करायची आहे मला, पण इतर सरकारी बंधनं असल्यामुळे मी काही करू शकत नाही. दुर्दैव माझं, मी दुसऱ्या वर्षी थोडा व्यवस्थित होऊन गावी आलो आणि माझा परम शिष्य निघून गेला. पण मी माझं ध्येय सोडलं नाही. सर्वांना सांगून त्याच्या इच्छेसाठी, लोकराजा सुधीर कलिंगणाच्या इच्छेसाठी मी गुरु शिष्य परंपरा चालू ठेवली आहे आणि त्याला सहाय्य करण्यासाठी देसाई बंधू आणि माझे कलाकार बंधू यांनी योगदान दिले आहे, त्यांचे पुन्हा पुन्हा मी आभार मानतोय. आणि त्याचप्रमाणे मी सिंधुदुर्ग वासियांना याच्यापुढे एक आव्हानाचं आव्हान करणार आहे की जागा मी देणार आहे, मला सरकारी अनुदान आणि दुसरं काही नको, पण तुमच्या एक एक रुपयाच्या शक्तीनं माझ्या सुधीर कलिंगणाचं गुरु शिष्य परंपरेचं स्मारक माझ्या गावी व्हावं अशी मी इच्छा प्रकट करतोय. त्यासाठी माझे प्रयत्न आहे, मी इतरांचं मार्गदर्शन घेऊन ते करणार आहे. असू द्या, आपल्याला सर्वांना लाख शुभेच्छा. तुम्ही मला लाख शुभेच्छा दिल्या. आणि या प्रसंगी सांगावंसं वाटतंय, माझ्या बाजूला सावंत साहेब आहेत, सुधीरजी निघून गेले, आमचे दत्ता आपले राजाभाऊ सामंत आहेत आणि आमचे आमदारही आहेत. त्यांनी मला जीवदान देण्याचं कार्य मोलाचं केलं. माझं नशीब बलवत तर हे ठीकच आहे, पण सुधीरनं मला जगविण्यासाठी आपली दोन पावलं पुढे टाकली, पण आपण दोन पावलं मागे गेलं याचं शल्य आणि दुःख प्रत्येक रंगपटावर माझ्या मनाला वेदना देतात. आता माझं वय नसलं तरी मी कुणीही हाक मारली तरी मी स्टेजवर जातो, याला कारण एकच आहे, त्या लोकराजाची आठवण मला जागवायची आहे आणि त्याची स्मृती मला लोकांच्या मनात जिवंत ठेवायची आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे शब्द मांडतो.
धन्यवाद काका. काका आपलं मनोगत व्यक्त करत असताना भावूक झाले आणि साहजिक आहे, ज्या शिष्याला हाताला पकडून रंगमंच भूमीवर आणलं आणि लोकराजा या पदावर नेऊन पोहोचवलं, या संपूर्ण प्रवासाचे साक्षीदार काका आहेत. आणि मला वाटतं काका, तुम्ही जो गुरु शिष्याच्या परंपरेचा जो विडा उचललाय तो विडा माझा कलेश्वर गणपती बाप्पा आणि हे तमाम रसिक मायबाप प्रेक्षक हे तुमच्या पाठीशी सातत्याने आहेत आणि तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या मार्गदर्शनाखाली दशावतारी कलाक्षेत्रामध्ये अनेक शिष्य या ठिकाणी होणार आहेत आणि आपली ही कला आसेतु हिमाचल घेऊन जाणार आहे निश्चित रूपानं. पुन्हा एकदा आपण जोरदार आणि खणखणीत टाळ्या काकांसाठी देऊयात.